नमस्कार, जय शिवराय मित्रांनो.
मित्रांनो, आपलं Farmer ID card तयार झालं का, आपला जो सेंट्रल ID आहे तो आपला जनरेट झाला का नाही, हे आपल्याला चेक करण्यासाठी आपल्याला mhfragristack.gov.in असं गुगलवरती सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर तुमच्या पुढं ॲग्रीस्टॅकची ऑफिशियल वेबसाईट ओपन होईल. ही वेबसाईट ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला तिथे dashboard, check enrolment status, log in with CSC. आता जेव्हा आपण याच्यासाठी ॲप्लिकेशन केलं होतं ते CSC मार्फत, लॉग इन विथ CSC मार्फत आपण केलेलं होतं. ते केल्याच्या नंतर आपल्याला एक एनरोलमेंट ID आलेला होता. आता तो एनरोलमेंट ID आपल्याला हे चेक एनरोलमेंट स्टेटस यावरती टाकायचा आहे. आणि मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत हे Farmer ID कार्डसाठी आपलं रजिस्ट्रेशन केलेलं नसेल त्यांनी करून घ्यायचं आहे. तर आपण हे बघा, आपण आता चेक एनरोलमेंट स्टेटसवरती आपण क्लिक केलं, त्याच्यानंतर आपल्याला इथं आता एनरोलमेंट ID टाकून किंवा आधार नंबर टाकून दोन्हीपैकी एक टाकून कोणतंही आपण चेक करू शकतो. आता आपण आधार नंबर टाकून चेक करूया. मित्रांनो, हा जो सेंट्रल ID किंवा Farmer ID आहे हा आता इथून पुढं प्रत्येक ज्या शासकीय योजना असतील त्यासाठी लागू असणार आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत काढलेलं नाही त्यांनी ते काढून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी आधार कार्ड नंबर टाकतो आणि चेकवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपला पूर्ण डाटा तिथं दिसेल. म्हणजे आपला अप्रूव्ह झालं आहे का वगैरे, आपला सेंट्रल ID तयार झाला आहे का, ID card number जो आपला खूप महत्त्वाचा असणार आहे आता इथून पुढं, त्या म्हणजे PM किसान, नमो किसान, ज्या ज्या शासकीय योजना असतील त्या सर्व त्यावरती आपल्याला मिळणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला सेंट्रल ID number लागणार आहे. हे बघा, आता इथं दिसतोय आपल्याला सेंट्रल ID, त्याच्यानंतर अप्रूव्ह स्टेटस दिसते, त्याच्यामध्ये अप्रूव्ह दिसतंय, त्याच्यानंतर फार्मर नाम, आधार कार्ड नंबर, त्यानंतर खाली तुम्हाला इथं सर्व तुमची माहिती, ज्या दिवशी तुम्ही समजा ॲप्लिकेशन केलं होतं ती तारीख, आता मी 25 जानेवारीला केलेलं होतं ॲप्लिकेशन, ती तारीख दिसते. त्यानंतर ज्या दिवशी अप्रूव्ह झालं ती तारीख दिसते 25 फेब्रुवारी 2025. आता इथं पूर्ण माहिती तुम्हाला दिसते, म्हणजे आपला सेंट्रल ID तयार झालेला आहे. आणि मित्रांनो, असं ID card वगैरे अजून काही शासनानं तेच काढलेलं नाही आहे. ज्यावेळेस शासन तसं काही ID card वगैरे काढेल तेव्हा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण त्याबद्दलची माहितीसुद्धा नक्की घेऊ. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशीच नवीन नवीन माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतो. तर चला मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.